आलो आता आम्ही इथे गाडीवरती. केस आहे ना थोडे विस्कटले माझे. चला, आता आतमध्ये जायचंय. कार्यक्रमाची सुरुवात झालेलीच आहे वाटतं, पण आम्हाला यायला उशीर झाला.
हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आता आम्ही ना बाहेर चाललो आहे. कुठे चाललो, कशासाठी चाललो, सर्व काही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये ना माझ्या आयुष्यातील ज्या काही पर्सनल गोष्टी असतात, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये पर्सनल गोष्टी असतात, पण मी आज थोडंसं तुमच्याशी शेअर करते. तसं तर प्रत्येकाला सुख दुःख असतात, टेन्शन असतात, पण तरी पण आपण ह्या सर्व गोष्टी कॅमेऱ्यासमोर आणत नाही.
आलो आता आम्ही इथे गाडीवरती. केस आहे ना थोडे विस्कटले माझे. चला, आता आतमध्ये जायचंय. कार्यक्रमाची सुरुवात झालेलीच आहे वाटतं, पण आम्हाला यायला उशीर झाला.
आता आम्ही सिन्नरमध्ये सायवेज हॉटेल आहे, तर त्या ठिकाणी आलो आहे, कारण तिथे एक कार्यक्रम आहे तर जिजामाता महिला नागरी पतसंस्थेचा. तर इथं आल्यानंतर तुम्हाला वाटलंच असेल की बँकेचं काहीतरी काम आहे आणि बँकेची मीटिंग पण चालू आहे आणि एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता त्यांनी. तर जे काही कर्जदार होते त्यांनाही बोलवण्यात आलं होतं. सर्वांसाठी त्यांनी नाश्ता वगैरे सर्व ठेवलेला होता आणि ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेले आहे त्यांचे हप्ते नियमितपणे रेग्युलर चांगले चालले, तर अशांचा आहे ना इथे सत्कार सोहळा होता. तर त्यांच्यापैकी आम्ही पण एक आहोत, कारण आम्ही पण आहे ना कर्ज लोन घेतलेलं होतं. ते पण 6-7 वर्ष झाले असेल तेव्हा घेतलेलं होतं. त्यामुळे बँकेच्या संचालक मंडळाने आम्हाला गुलाबपुष्प आणि रुमाल देऊन आमचा छोटासा सत्कार केला. तर बरेच जण कर्ज घेतात बँकेकडून, कधी कधी ते लोन फेडता येत नाही, कधी अडचणी येतात, तर कधी कधी आपल्याला भरपूर त्रास सहन करावा लागतो. तसाच आम्हीही केला.
आज या ठिकाणी सर्वच कर्जदारांना बोलवण्यात आलंय जिजामाता महिला नागरिक पतसंस्थेमध्ये. तर आम्ही पण 5-6 वर्षापूर्वी इथे लोन घेतलेलं होतं. आता कोरोनाच्या आधीच घेतलेलं होतं, पण कोरोना काळामध्ये आम्हाला थोडंफार अडचणी आल्या. आता शेतकऱ्यांचं पीक नुकसान झालं त्यावेळेस तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर तरी पण मॅडम खूप सांभाळून घेतलं आम्हाला आणि त्यानंतर मग आम्ही रेग्युलर हप्ते भरत राहिलो. तर खरंच खूप आभारी आहे या म्हणजे बँकेची मी आणि खरंच त्यांनी दिलेल्या लोनपासून म्हणजे आमच्या घराचं बांधकाम पण झालं आणि सर्वच काम आमची झाली, मुलांचं शिक्षण झालं. म्हणजे मला खूप अडचणी आल्या होत्या त्या काळामध्ये, पण तरी पण आम्ही कशी तरी तडजोड करून आज इथपर्यंत आलो आणि थोडंफार लोन राहिले आता आमचं, ते पण आम्ही लवकरात लवकर नीट करू. पण खूप म्हणजे खूप आभारी मी सर्व संचालकांची. तर खरंच खूप समजून घेतलं त्यांनी आम्हाला. एवढे 5-6 वर्ष झाले, आमची मुदत पण संपली होती, तरी पण मॅडमनी पण खूप सपोर्ट केला आणि खरंच सर्वांची मी खूप आभारी, स्टाफची पण, सर्वांनी खूप सांभाळून घेतलं आणि खूप सपोर्ट केला आम्हाला. तर चला, माझे दोन शब्द संपवते. छान वाटलं आज इथे सर्वांनी म्हणजे सत्कार केला, सर्वांना बोलवलं, खरंच खूप भारी वाटलं हे सर्व बघून. Thank you. नमस्कार.
जिजामाता महिला नागरी पतसंस्थेमध्ये ना फक्त महिलांसाठीच कर्ज उपलब्ध आहे. तर माझ्या नावावरतीच आम्ही ना 5 लाखाचं लोन काढलं होतं 6-7 वर्षापूर्वी. तर त्यावेळेस मला घराचं बांधकाम करायचं होतं आणि पैशाची कमतरता भासत होती ना, त्यामुळे मग आम्ही 5 लाखाचं लोन काढलं. पण त्यानंतर कोरोना आला. कोरोनाच्या काळामध्ये आमचं शेतीचं खूप सारं नुकसान झालं. त्यामुळे बँकेला आम्हाला रेग्युलर हप्ता भरता येत नव्हता. तरीही या बँकेने आम्हाला खूप सांभाळून घेतलं. आणि कोरोनाच्या आधी ना मिस्टर रिक्षा चालवायचे. रिक्षाची जी काही कमाई यायची ना त्याची एक पावती लावलेली होती बँकेला. पण कोरोनाच्या काळामध्ये ना वातावरण खूप गंभीर झालं होतं. रोज काही ना काही ऐकायला यायचं. त्यावेळेसची परिस्थिती सर्वांनाच माहिती आहे. म्हणून मग मिस्टरांना मी रिक्षावर जाणं बंद केलं आणि पावतीही बंद झाली आमची. जसं आम्ही शेतीचं उत्पन्न येईल 6 महिन्याने, वर्षाने, तसं आम्ही बँकेला हप्ता भरत होतो. तर त्यानंतर आमच्याकडे जसे जसे पैसे येतील तसे आम्ही हप्ते भरत राहिलो आणि मुलांचं शिक्षणही चालू होतं. तर त्याबद्दलच इथे ना हा कार्यक्रम ठेवलेला होता. सर्वांसाठी त्यांनी जेवणही ठेवलेलं होतं छान. आणि या सायवेज हॉटेलचे मॅनेजर मिस्टरांचे मित्र निघाले, तर त्यांना आम्ही भेटलो.
आम्ही बालपणीचे मित्र आहोत.
हां.
आज भेटून खूप आनंद झाला. आणि त्यात आज कळालं वहिनी एवढं छान ब्लॉग वगैरे बनवतात. आज यांना इन्स्टाला, यूट्यूबला एवढे फॉलोअर्स वगैरे आहे, त्यांच्या रेसिपीज एवढं लोक लाईक करतात, म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे.
हां. हां. <laughs> खायला पण या घरी. <laughs>
आणि हे म्हणजे कळल्यावर खूप आनंद वाटला.
Thank you, thank you.
आम्ही लय दिवसातून भेटलो.
खूप खूप छान. लय दिवसांनी भेटलो आम्ही. खूप लहानपणापासून आम्ही एकत्र दिवस काढले ते आमचे, म्हणजे त्या काळचे दिवस आम्ही सांगू शकत नाही.
<laughs>
<laughs> आज आम्ही चांगल्या याला गेलोय, सेटल झालोय.
चांगले चांगले सेटल झाले तुम्ही पण.
बस हो.
तुमचे शेतकरी भाऊ पण चांगले सेटल झाले.
हो.
चला आता घरी.
<laughs> आम्ही गेलोय ना, अहो तिकडे जायचो आम्ही, ते काय उचलून आणायचं, पोत्यामध्ये घालून आणायचं, काय ते सगळं काढायचं, ते कुठे आपलं मणेगाव फाट्याला ना.
<laughs> हम्म.
हा.
चला येऊ घरी.
हो, धन्यवाद धन्यवाद.
लाडू वाट बघताय. चला मसाले लाडू.
पाठवा आम्हाला.
<laughs> या घरी या.
<laughs> येऊ येऊ, नक्की नक्की.
चला आता आम्ही निघतोय. बराच उशीर झाला, सर्व पाहुणे गेले, आम्हीच सर्वात शेवट चालू आहे. यांचे मित्र इथेच आम्हाला भेटले ना, तर ते गप्पा मारत होते, बोलत होते.
काय?
डाळिंब खातो.
हम्म.
जेवण केलं का?
मग केलं ना.
आलो आता आम्ही घरी. 3 वाजले. रस्त्यात थोडा पाऊस लागला, त्यामुळे उशीर झाला घरी यायला. चला आता आवरते बाकीचं काम. यामध्ये पण रुमाल आहे, 3 रुमाल दिलेले वाटतं. आणि दाखव ना, अरे यावरती तर नाव आहे, नाव छापलेलं आहे. आणि किती आहे हे?
तीन.
3 आहे. दे.
घरी यायला 3 वाजले. 3 नंतर मग मला रेसिपी शूट करायची असते. तर आज मी ना बाप्पांसाठी पान मोदक बनवले. आता बाप्पा जवळ येतील आणि गौरी गणपतीमध्ये आपण भरपूर फराळ बनवतो गौरींसाठी पण, म्हणून मग ह्या सर्व काही पदार्थांच्या रेसिपीना मी तुम्हाला आधीच शेअर करते. शॉर्टवरती रील येईल सर्व पदार्थांची, तर नक्की बघा. रोज एक एक मी अशी स्वीट मिठाई बनवत असते आणि तुम्हाला दाखवते, तर नक्की बघा ही रेसिपी खूप छान झाली होती ही पान मोदक पण.
आज मी ना छान मस्त पान मोदक बनवले. खायची पानं असतात ना ही विड्याची पानं, तर ते पानं टाकले मी या मोदकामध्ये आणि तुम्हाला शॉर्टवरती रील पण येईल, तर नक्की बघा. खूप छान आहे आणि टेस्टला पण मस्त झाले असतील. पण बाप्पांना द्यायचे आधी, त्यांना अर्पण करते नैवेद्य, नंतर मग आम्ही खाऊ आणि तुम्हाला सांगू कसे झाले. पण रेसिपी नक्की बघा, करून बघा. चला, दूध तापत ठेवलंय आणि इकडे मी ना कोरा चहा बनवते, साखरेचाच बनवते आज मिस्टरांना आणि मला. आणि ही वेलचीची साल आहे, थोडीशी टाकते मी. वेलची पावडर केली ना तर ही साल मी अशी चहामध्ये वापरते. दालचिनी टाकली मी थोडीशी. आता संध्याकाळचे ना 7 वाजले, बाहेर थोडाफार अंधार पण पडायला लागला आहे आणि वातावरण थोडंसं असं गारव्याचं झालंय, थंडी वाजते मला, म्हणून मग मी असा अंगावर स्टोल घेतला आहे आणि म्हटलं चला आता थोडासा कडक कोरा चहा पण करू, म्हणजे जरा बरं वाटेल, कारण माझं आहे ना डोकं फार जाम दुखतंय. मी ना मेडिसिन पण आणली, पण मेडिसिन घेताना म्हटलं चहासोबतच घेऊ, म्हणजे पटकन डोकं उतरेल, कारण नंतर स्वयंपाक करायचा आहे, तयारी करायची आहे आणि मिस्टरांना मलाच ठेवला आहे चहा. चला आता चहा पण झालेला आहे. आज मी ना रेसिपी केल्यानंतर एक मूव्ही बघितला, TV बघत होते, त्यामुळे माझं डोकं दुखतंय असं वाटतंय मला. कधी मी TV बघत नाही, पण आज लाडू वगैरे काही करायचे नव्हते ना, त्यामुळे मग म्हटलं चला आज मस्त आराम करू. पण मूव्ही बघता बघता माझा आरामही झाला.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख दुःख येत असतात, सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख येणं हे चक्र तर चालूच राहतं. बऱ्याच जणांना खूप साऱ्या कठीण प्रसंगांचा सामना करावा लागतो, त्रास सहन करावे लागतात.
या जगामध्ये कोणीही पूर्णपणे सुखी नाही, आनंदी नाही. प्रत्येकाला काही ना काही दुःख असतं, टेन्शन असतं. पण आपण ज्या मार्गावरती चाललो आहे ना, त्या मार्गावरती किती पण अडथळे येऊ, किती पण त्रास हो, त्याला सर्वांनी खंबीरपणे सामोरे जावं. खरा जीवनाचा अर्थ हाच आहे, दुःखावर मात करून सुख मिळवावं आणि न डगमगता आपलं जीवन जगावं आणि चांगले कर्म करत राहा. कधीतरी आपल्याला आपल्या कष्टाचं फळ निश्चितच मिळणार. मी ना मेडिसिन घेतली डोक्याची, कारण डोक्याची मेडिसिन घेतल्याशिवाय माझं डोकं काही राहणार नाही. आणि चहा पिल्यानंतर मग मी थोडासा आराम करेल. एवढ्यात ना जास्त दगदग झाली आहे, कामाचं प्रेशरही वाढलं आहे आणि रात्रीची झोप पण व्यवस्थित होत नाही. मोबाईलवरती पण व्हिडिओ बनवावा लागतो, एडिटिंग करावी लागते, सारखं मोबाईलमध्ये बघून, TV बघून पण डोकं दुखतं ना. आणि त्यात मी सकाळी हॉटेलचं जेवण जेवली ना, तर त्या जेवणाने पण मला आहे ना ॲसिडिटी झाली असं वाटतंय. तर मग रात्री ना फक्त हलकं फुलकं काहीतरी खायचं होतं. पूजा आली आणि त्यानंतर मग तिने सर्व तयारी केली. तिच्या हातानेच आज ती मुगाच्या डाळीचा खिचडी भात करते, तिलाही तो खायचा होता.
आज आपली पूजा मॅडम आहे ना, तिच्या हाताने मस्त खिचडी भात बनवते, कारण रोज माझ्या हातचं खाऊन खाऊन मला कंटाळा आला आहे. म्हणून मग मी तिला बोलली आज तूच बनव, जास्त भूक पण नव्हती आणि सर्वांना खिचडी भात खायचा आहे, तर ती मग बनवते. आणि मी ना झोपली होती, कारण माझं डोकं दुखत होतं ना, तर मग मी जरा वेळ झोपली, पण मला झोपच लागून गेली. ती आल्यानंतर मी उठली, तिने उठवलं मला, म्हणून मग मी म्हटलं चला आता किचनमध्ये जाऊ. आणि ती मस्त आता इथे भात बनवते, खिचडी भात.
या सगळ्यांनी खिचडी भात खायला माझ्या हातचा.
चेहऱ्यावरून वाटत आहे का मी झोपातून उठले.
मग
आता मी ना थोडंसंच खाणार आहे आणि झोपून घेणार आहे लगेच, कारण अजून पण माझं डोकं काही राहिलेलं नाही आहे. गोळी खाल्ली ना मी, पण डोकं राहिलंच नाही. अगं उलट नाही घे ना मोठी, एवढा एवढा चमचा काय घेतला, मोठी उलट नाही पण भांड्यांमध्ये.
कधी कधी रोज स्वतःच्या हाताने स्वयंपाक करायचा आणि आपण खायचा तर कंटाळाच येतो, पण कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी बनवलं आणि पुढे दिलं तर खरंच भारी वाटतं ना. म्हणून मग आज पूजाचं खिचडी भात बनवते. आणि तसंही आम्ही सर्वांनी ठरवलं आहे संध्याकाळी ना रात्रीचं जेवण थोडंसं हलकं फुलकंच करायचं, म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी किंवा डाळ भात असं छान वाटतं खायला. आणि आमच्या घरात सर्वांनाच मुगाच्या डाळीची खिचडी खूप आवडते.
बापरे, ग्रीन कलरचे मोदक घेऊ का? खोबऱ्याचं आहे का? किती भारी वाटतंय. खरंच खाऊ?
खाय ना.
मध्ये काय आहे? खूप भारी लागलं.
पान मोदक आहे. पान खाल्ल्यासारखं फील झालं का?
एकच नंबर, खूप मस्त आहे. चेरी पण येतात.
राहुल, तुला खायचा होता ना?
हो मग.
तू आधी खाल्ला होता, त्याला आवडला. मी नाही खाऊन बघितला अजून.
छान लागला का?
हम्म. खरंच पान खाल्ल्यासारखं वाटतंय. कसं काय सुचली ही आयडिया तुला?
मीच बनवले. पान टाकले त्यात, खायचे पानं.
हम्म.
लय भारी लागला रे.
सर्वांना मोदक खूप आवडले. पान मोदक मस्त झाले आहे. फक्त मीच नाही खाल्ला. <laughs> मी ना नंतर खाणार आहे.
घे ना.
थोडंसं जेवण वगैरे केल्यानंतर खाते. पान खाल्ल्यासारखं वाटतं का पण?
हम्म.
मस्त मुगाच्या डाळीची खिचडी झालेली होती. पूजाने सर्वांसाठी प्लेट तयार केल्या. गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी, त्याच्यावरती साजूक तूप आणि बाहेरचं वातावरण असं थंडीचं, तर गरम गरम खिचडी खायला खरंच खूप भारी वाटतं. मी पण आता जेवण करते आणि इथेच व्हिडिओची पण एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्याच्या व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.